Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर पंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युती, प्रभाग 3 मधून हेमा शरद चव्हाण उमेदवार. जत नगर पंचायत निवडणुकीत महत्त्वाचा राजकीय निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युतीची अधिकृत घोषणा आज करण्यात आली. या युतीमध्ये प्रभाग क्रमांक 3 मधून शिवसेना उद्धव गटाच्या हेमा शरद चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली असून क्राफ्ट स्वीकृत नगरसेवक पदाचा संपूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ देण्याचेही निश्चित करण्यात आले आहे. या युतीसाठी निर्णायक भूमिका शिवसेनेचे जत विधानसभा प्रमुख विजय बागेळी पाटील यांनी बजावली. त्यांनी माजी आमदार विलासराव जगताप व सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्यासोबत अनेक फेऱ्यांच्या चर्चेतून दोन्ही पक्षांना एकत्र आणण्याचे प्रयत्न यशस्वी केले. पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले, जतच्या विकासासाठी ही युती अत्यंत आवश्यक आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते संघटितपणे काम केल्यास नगरपंचायतीत भक्कम सत्ता स्थापन करता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे यांनीही युतीचे स्वागत करत दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन जतच्या विकासाला नवे बळ मिळेल असे मत व्यक्त केले. शिंदे यांच्या उपस्थितीने युतीचा संदेश अधिक भक्कम झाल्याचे राजकीय वर्तुळात मानले जात आहे. कार्यक्रमास शिवसेना तालुका प्रमुख अमित बंटी दुधाळ, शिवसेना जत शहराध्यक्ष विजयराजे चव्हाण, उपप्रमुख शिवाजी पडळकर, जिल्हा उपसंघटक रमेश कदम, पूर्व तालुका प्रमुख श्रीशैल उमराणी, पूर्व उपतालुका प्रमुख महेश कोळी, पूर्व उपक्रम भीमराव पाटील, शिवसैनिक तमा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हेमा शरद चव्हाण यांच्या उमेदवारीनंतर प्रभाग क्रमांक 3 मध्ये निवडणुकीची चुरस अधिक वाढली असून युतीच्या बळावर भक्कम विजय मिळवण्याचा दोन्ही पक्षाचा आत्मविश्वास वाढल्याचे दिसून आले.
महाराष्ट्र. मी अमित बाबुराव दुधाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये जे जत नगर परिषदेची निवडणूक लागून राहिलेली आहे, यामध्ये जे महाविकास आघाडीचा आमचा घटक पक्ष असणारे आमच्या पक्षाचे नेते आणि या पॅनलचे नेतृत्व करणारे आमचे आदरणीय माननीय आमदार, माजी आमदार विलासरावजी जगताप साहेब, तसेच या नगराध्यक्ष पदाचे आमचे दावेदार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या माध्यमातून जे जत शहरामध्ये जे आघाडीचं जे पॅनल स्थापन झालेले आहे, या पॅनलला आम्ही शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही यांना पाठिंबा आज आमच्या सर्वांच्या वतीने जाहीर करत आहे. मी स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून, अमित बाबुराव दुधाळ म्हणून मी माझी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मी माझ्या पदाचं उमेदवारी अर्ज आज मागे घेऊन माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांना मी माझा जाहीर पाठिंबा त्यांच्याकडे व्यक्त करत आहे. आमच्या पक्षाचे जे काही उमेदवार असतील त्या अन्य उमेदवारांचे देखील आम्ही आज माघार घेऊन या पॅनलला म्हणजे राष्ट्रवादीच्या या पॅनलला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे.
त्यांना किती जागा?
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.